तू ना तुझं लय झालं, चाल गप.
काय हो?
तू चाल गपचूप.
अहो, तुमचं तुम्हाला काय झालं पण अचानक मला असं काय ओरडत चाललंय तुम्ही?
तू चाल. काय काय ओरडत चाललं?
मग असं नीट ना ओ- असं ओढायचं नाही, मला नाही आवडत. तुम्हाला माहिती नाही या गोष्टी. माझ्यावर हात नाही उचलायचा ना, असं मला ओढायचं पण नाही.
चाल मग गपचूप. ओरडायचं नाही.
पण झालं काय ते तर सांगा ना.
झालं काय नाही, तू चाल.
एवढं उन्हात आणायचं मला इकडं आणलं.
चाल पुढं चाल, पुढं चाल. परत यायचं नाही घरी.
पण झालं काय मला कारण तर सांगा.
मला तू नकोय.
का बरं?
चल इकडे इकडे इकडे, चल चल इकडे. होय बाबा, ए तरी पोरगी थांबव.
पप्पा, अहो हे बघा ना, यांचं काय मला कळतच नाही.
हा काय
नुसतं मला ओढत ओढत आणलं, मारलं पण.
का हो, पाहुणे काय झालं?
आता मला तुम्ही पाहुणे म्हणायचे नाही, रावळे म्हणायचे, काहीच बोलायचं नाही माझ्या डायरेक्ट.
म्हणजे काय झालं काय?
ही पोरगी तुम्ही हिला सांभाळून घ्यायचं.
हा हा
मला मला फारकत पाहिजे, मला नकोय.
ते झालं काय पण आता?
सकाळपासून हेच चालू आहे. काल पण रात्री असंच भांडणं चालू की नाही मला हे पाहिजे, मला अं, मला नाही ठेवायचं तुला. काय झालंय मला तेच कळत नाही.
हिला काही शिकवलं का तुम्ही? शिकवलं हिला काही?
मग आता बिगर शिकारी एवढी मोठी झाली का?
भांड्यात होती तर सगळे ते- ते- त्याला साबणच राहते.
हा
पप्पा असं कधी मध्ये होतं, असं का दररोज होतं का?
मग तुम्ही एवढं बारीक नाही नाही तुम्ही एवढं थांब रे थांब, तुम्ही एवढं बारीक लक्ष देता का आला घरामध्ये? हा साबण असो हा?
जेवण जेवण करतो, जेवण करतो, ताट घेतलं.
आपण दादे माणूस आहे, आपलं काम धंदा झाला, आपण कामावर निघून जावा.
हा
हा
मग तुम्ही आता हे शिकवणार आहे का आम्हाला?
मग
हा जावायशी बोलताना अशी तुम्हाला वाटत नाही का लाज बीज काही?
अहो काय बोला त्या राव, तुम्हाला पटायला पाहिजे.
हा
मला काय रे म्हणा भांडायला साबण त्याला, म्हणजे हे घराने सांगायचं काम आहे काय?
आता आता ही
यांचं काय नाही एवढं, ती सासूबाईच लई त्यांची कानं भरत राहते.
दोन मिनिट थांब, बोल दो त्यांच्याशी बोलू दे मला. सासूबाई सासूबाई नको त्यांचं करू. हे बा, ही पॅन्ट आहे, ही काळी पॅन्ट आहे, बरोबर आहे की नाही? हिला हिला साबण लावा काय शांब यांनी धुवायला पाहिजे ना निरमाने.
हा बर. हा, मग पण काय होती
साबण लावती मुद्दा मी.
निर्माच नाही घरात, मी कुठून लावू आता?
मग तुम्ही आणून दिली तरच ते निर्माण होईल ना.
हा
हा
तुला पैसे मागवतात नाही का यांच्याकडून?
म्हणजे मी माझ्या बापांकडून पैसे
कोणा कोण
थोडीफार मदत करायची ना मग. कडकी चालू आहे ना आमची,
काय रे तुमचे कपडे झाले निर्मा निर्माला पैसे आम्ही द्यायचे का?
मग काय फरक पडतो?
काय बाबा असं अं, कडकी म्हणजे नाही का ना, त्यांना सुनही त्यांना अं, खाऊ पण नाही घालू शकत अशा लोकांना दिलं का तुम्ही मला?
हे अहो आम्ही तेव्हा तर पोर दिली तेव्हा तर तुमचं लय मोठं होतं हो. मग तुमच्याकडे निर्मा आणायला पैसे राहिले नाही का आता? हा काची
हा सध्या कडकी चालू आहे. तुम्ही करा मदत काहीतरी, मी घेऊन जातो तुला मी.
म्हणजे येणं काय मदतीला येणं का काय बा काय झाड बीड काय लावेल मी हलवायचे आणि गोळा करायचे आणि तुम्हाला द्यायचे. हा कोणती सासू?
सासू सासू कुठे गेली माही?
ते गेले रानामध्ये
तुम्ही काय करू राहिलीत?
बसले घरी का बरं?
पप्पा मम्मीला बोला, मम्मी चांगलं याला यांना हे.
ना याला याला
काय त्याला बरी ते ते
अहो, मग ते मला सगळं रात्रीपासून मारताय.
अरे आवाज आव घाल बोल मारू दे नवरा तवाला.
आता ते मला नांदवायचंच नाही म्हणतात, तर मी कशाला आवाज जाऊ घालू?
मग बरोबर आहे पाहुणे असं नाही राहतो.
म्हणजे तुला बी नांदायचं नाही का?
मग असं दररोज कटकट असेल तर मी नाही राहणार बाबा.
तुमच्या चार वेळेस झाले असं, मग प्रत्येकाला आणून घालता पुरीला. हा
त्याच्यानंतर एक ते कपड्यात झालं का, दुसरी गोष्ट इथं असं आहे, सारखं मोबाईलमध्ये रील काढ रील काढ अशी अशी नाचती दिसते मी भारी राजा फोटो माझा काढ.
हा
आणि मला मोबाईल धरला होता, मला इतका बाबा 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 बाबा
मग त्यांना म्हटलं मला स्टँड घेऊन द्या.
हो ये तुम्ही नाव तुम्ही नवरा बायको आहे ना, ते तुमची तुमची तिकडे नोकरी सांगा, हे मला येऊन नका सांगू फोन.
हा, हे छोटे छोटे याच्यावरून भांडतात माझ्यासोबत, छोट्या छोट्या गोष्टी.
ए रील काढाय वरून भांडा त्या काय नाही, कॅमेरा धरायला पाहू ना. आणि मग आता काय दुखत ती सांगायला? हा
मला मला प्रचंड त्रास देते ही पोरगी.
त्रास तिकडे नवरा बायको हा काय
रील काढलं नाही, रील नाही काढली तर मला हे करून देत नाही, जेवण करून देत नाही.
मग द्यायचं एखादी रील काढून, काय फरक पडतो तुम्हाला? रील ते चांगले आहे, तिचा त्याला पेमेंट चालू होईल. हा तुम्ही काढायची तिच्याबरोबर
नाही नाही आपल्याला नाही आवडत.
पप्पा तुम्हाला एक खा- खरं सांगू का, यांची मम्मी ना, या- यांची मम्मीच कारणीभूत आहे, त्यांची मम्मीच आहे ना कारण भरत राहते यांची.
त्याच्यानंतर हिला भाजी बी जमत नाही.
आणि तुम्ही ना नेहमी नेहमीच असं अं, दुसऱ्यांचं ऐकून आपलेच भांडणं करत असतात.
थोडं म्हातारीचं ना काय ऐका जाऊ जरा. हा
तुम्ही ना नीट राहा, आपण चांगला संसार करू. हे नका ते भांडणं तणणं
हा म्हणजे तुला माझी मम्मी नको आहे ना?
नकोच आहे मला.
मला माझी मम्मी लागती, मला तू नाही लागत. बस विषय संपला. मला फारकत लागत
थांबा, चहा पाणी घेऊन जा. आता कुठे चालले?
काय नका देऊ बाप्पा, जाऊ दे त्यांना.
काहीच नको, अजिबात काहीच लागत नाही मला.
नाही का? जा मग.
हा, परत परत जर ही दिसली दारामध्ये तर मी इतकं हिला लय मारेल हं, पहिले सांगतो.
पप्पा कशाला दिला असं भिकारड्या घरात?
आणि जर हिला पाठवायचं असलं तर किराणा वगैरे काहीतरी घेऊन पाठवा.
धमकी देऊन चालले काय?
हम्म. धमकी समजा नाही तर चेतावणी समजा, जे वाटेल ते.
जा आता पाठवायचे का ना पाठवायचे, माय मी पाहतो आता.
पप्पा काय माणूस आहे, काय काय ते घरातले लोक आहे ना इतके भंगार छाप दिली रे, भंगार छाप आणि काय बघून तरी द्यायचं ना.
हा
काय ते लोक की नाही का ना, सकाळी म्हणे सकाळी एकदा चहा बनवायचा, रात्री चहा पण नाही बनवायचा, एवढे कंजूस, त्यांच्याकडे एक पैसाही नाही असं. आणि म्हणे ती एवढी जमीन प्रॉपर्टी, मला तर एक जमीन दिसली नाही त्यांची.
आता हे काय झालं तुला सांगू वैशू, खरं तो मम्मीच्या नातवायला नातवायकात संबंध व्हायला.
काय
हा तिला येऊ दे, तिच्या कान पट्ट टाकीत आता.
हा मम्मीला बोला, मला कसलं काय कोणतं स्थळ बघून दिलं काय माहिती भंगार छाप.
हा तिच्या आईच्या बघुल्या तोंडाची तिचे का महापुरीचं नुसकार करू तुला. हा
मग किती मी दररोज काम करते तरी नाही म्हणता काम नाही करत, आणि असंच केलं आणि तसंच केलं, एवढं करून करून नाहीच आहे.
हं? हिनं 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 नाश करेल गावाला बघुल्या तोंडाची ना.
हा
येऊ दे मग हिला. हा नाही आज चांगली ठेस तुझा आज.
मम्मीलाच बोला बरं तुम्ही,
हा? चार वेळेस चार वेळेस त्या पाहुण्याने पोर आणून घातली, हिचं तोंड उचकत.
मला नकोच आहे आता हे. अहो मागच्या वेळेस बघा कार घेऊन दिली त्यांना, त्यावेळेस शांत बसले सात आठ महिने, नंतर परत म्हणे की आम्हाला घर घेऊन द्या, घर घेऊन दिलं, नंतर म्हणे हे घेऊन द्या ते घेऊन द्या, असं ब- भिकार भिकारड घर आहे ती.
हं. हा हा फक्त येऊ दे तिला आता, ती आली का मग तिला दाखवतो आता.
ठीक आहे चालेल. कुठे गेली पण ती?
ते काय आमरायत का कुठे का गोट्यात गेले का काय ते ते सांगूनही जात नाही बा.
काय
ती आली वाटतं ती बाय.
वैशू,
हा
काय ग मम्मी?
अगं काय झालं बाळा?
ये ये. <laughs> अरे वा.
अगं यांनी मला सोडून गेलं, मला म्हणे डिवोर्स पाहिजे म्हणे मला.
हा.
काय?
हा
बस इथे, बस इथे.
तू इकडे ये. तू का पाहत इकडे तो
काय झालं मला सविस्तर सांग. तुम्ही जरा आवाज पहिले बंद करा, कळलंय ना?
बाळा बाळा शिकवलं तो या इच्छा बघवलं तुझ्या का
हे घ्या पाणी पी आणि थंड व्हा पहिले.
मीच पिऊन गेले.
पोरीला मारत आणि काढले त्याला पाहुण्याला.
काय झालं वैशू?
मला ती रात्रीपासून मला मारतात ते. मागच्या वेळेस पण तू तुम्हाला सांगितलं होतं की मला कारसाठी त्यांनी ब- रात्रभर मला मारलं, सकाळी आणून सोडली, तुम्ही कार घेऊन दिली, ते गोष्ट झाली.
हम्म.
मला हे पाहिजे, मला ते पाहिजे. आणि नंतर आता इथे आणलं तर कारण काय सांगितलं की नाही की नाही, ही भांडेच घासत नाही, ही कामच नाही करत, रील्सच काढत राहते, असं काही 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 कारण सांगतात.
नाही, तो तुला मारतो तर तुला हात नाहीये का त्याला मारायला?
मम्मी मी त्यांना मारू का?
बाईक बा- बायको कशी काय नवऱ्याला मारली का बाई? तो हे अ, शिकवायची वृत्ती का तवाली?
तिकडे वा,
मम्मी मी पुढच्या वेळेस हेच करेल,
हा
तिकडे सारखा.
हेच करेल, मी मारेल आता उलटून.
काय करायचं? पण तू पहिले त्याच्याशी पहिले प्रेमाने राहा ना. त्याला काय हवं काय नको ते तर त्याला देत राहा व्यवस्थित.
त्यांची आई आहे ना ती कारणीभूत आहे, लय बावळट बाई आहे ती.
पण वैशू, टाळी एक हाताने नाही वाजत.
कसं आहे, एकाच हाताने वाजलेली ही टाळी वाजली मग तिकडे
कसं वाजते?
तो मामाच्याच पोराला दिले तो
हात आहे का?
तुम्ही थोडं शांत राहा.
तेव्हा दात पाणी चावले आता.
हो, माझा दात पाडणार
हा
पप्पा बोला हिला, यांच्याच ओळखीची आहे ती.
आहे.
मामाच्याच पोराला दिले इच्छा.
अगं पण मला
हा ते पण दूरच आहे ना.
हा?
पण मला माहिती होतं का असं होणार ते? अगोदर तो चांगलाच मुलगा होता ना विशाल, चांगला इन्कम आहे त्याला, हुशार मुलगा आहे, कसलं व्यसन नाहीये त्याला.
काय नाही त्याला फक्त आहे ना काय लागतं त्याला, पैसा गोड लागतो त्याला, काय पोरगी नाही लागत त्याला, पैसा गोड लागतो त्याला.
अगं पण आपण घरदार बघूनच त्याला दिलंय ना.
काय भिकाडे लोक आहे काय माहिती, एकच टायमाला चहा देतात.
तू आता एक कर, तू आता शिस्तीत जाय त्याच्या घरी आणि धरून असा ओढून काढ ना त्याला बाहेर.
हा
हा
अहो पण अ, दिल्या घरची मुलगी, आपण मुलीकडचे आहोत, असं करून नाही चालत.
अरे मुलीकडचे बाबा आता बा मुले त्याला चार वेळेस झाले पुरीला आरो घातले घरी आणि तो मग ते निघून चाललाय तो. हा तो वरून मग तो कपड्याला निर्मा घेऊन जातो. या आईचं बघूया तोंडाची द्यायची का ते? हा नीट जरा नीट दात पाणी परत पुरीचं नुकसान करून ठेवले तो मावाल्या.
ऐ, नीट बोला. अहो पण तुम्ही लोकांना काय ऐकवणं करता? जरा हळू तरी बोला, पोरीची इज्जत आहे.
माय वाणिकीच्या पुरीची नुकसान करून ठेवली तो. हा
म्हणजे मी करताना तुम्ही काय चमच्याने दूध पित होते का? तुम्हाला नाही कळालं का त्या विशालला द्यायची की नाही द्यायची ते?
पण तो नातवाय कसा आहे ना तुला माहिती आहे, तो नातवाय कोणत्या जातीचा आहे म्हणून. हा मला नव्हतं माहिती असं जातीचं आहे म्हणून.
अहो पण तुम्ही हळू बोलाव.
हळू कसं काय बोलेल मी? तो आज गाणं घालतो आज. हा जोपर्यंत बाय पोर नांदायला जात नाही व्यवस्थित तोवर.
ती नांदायला जाईल, आपण चार लोकांना बसू तिथे पंचायत.
हा ते पगार घालायचा, पंचनामे करायचे आता.
हो तुम्ही जरा शांत बस.
का ती काय पंचायत पंचायची पोर आहे काय ती? चार लोक बोलवायचे. हा
माझं आयुष्य आहे, आपण आपलं जाऊ ना. पहिली गोष्ट तुझी चूक आहे मम्मी, त्या लोकांकडे.
पोर मावालीचे काय कोणाची आहे?
अहो तुमचा
पोर कोणाची मला सांग, कोणाची आहे?
तुमचा पहिले भोंगा बंद करा.
थांब, पोर कोणाची आहे? कोणाची सांग.
माझी आहे
म्हणजे मग तो कुठून आणली?
पोरगी, माझीच आहे ना. कुठून आणली म्हणजे?
मग
आ, पोरगी माझीच आहे ना, मग मी जन्म दिलाय तर.
मग कोण होतं जन्म द्यायला?
मग तुम्ही असं बोलायचं तिचा, पण तुम्ही असं बोलायचं ना तिचा बाप कोण आहे?
जन्म द्यायला कोण होता? नाही नाही जन्म द्यायला हा तुला
हा? <laughs>
बाई
का तुला एकच सांगू हा
अहो काय तुम्ही ती पोर
तुम्ही दुसरीकडे घुसताय, वेगळंच झालं पूर्ण.
हा बरोबर इकडे. हा हा?
पहिले भोंगा तेवढा बंद करा बाळा. ऐक, असं करून चालत नाहीस, ठीक आहे?
तू सांग, पुरीचा बाप कोण आहे
तुम्हीच आहात, तुम्हीच
ए बाई मी नाही
का दुसरा होता?
आहात पोरीचा बाप.
जाणार आता त्या घरात.
काहीही काय पोरी समोर होत जराही तुम्हाला
मग
मला एक साडी लवकर घेऊन देते नाही ते, मी नाही
लाज वाटत नाही.
कोण कोण ये कोण?
जाणार. ये हे सासरकडचे एक जण चांगलं नाही ते, कोणाला बोलू आता.
हा सांग, तुझ्याला सांग, तो मम्मीला सांग.
बरं आपण काय करूया, चार लोकांना बसूया, मीटिंग घेऊया, त्यालाही समोर बसूया विशालला की बाबा तू असा का वागतोस, पोरीकडून काय चुकतंय, तू जेवण वगैरे तर व्यवस्थित करतेस ना?
तेव्हा
कसलं काय कसलं टायमाला चांगलं, दुसऱ्या टायमाला फक्त खिचडीच राहते
बघा
भात
कोळपी तांदूळ नाही का ते
अहो, कोलपे असू देत ना तर अजून कुठले असू देत, तिला तेही व्यव- व्यवस्थित बनवता येतात का पहिले ते विचारा, मग तो चिडणार नाही का?
बनवता येते पण तुला शिकवलं नाही का?
मग
तो शिकवलं नाही तिला?
तुम्ही प्रत्येक वेळेला आतमध्ये आता तुम्ही किती ओरडायचे, पोरीला घेऊन जाऊ नको, राहू दे ती मोबाईल वरती आहे, ती आहे आई वडिलांकडे, तिला एन्जॉय करू दे, तिला खेळू दे, असंच नेहमी बोलायचे तुम्ही.
हो ना?
बनवते पप्पा, असं नाही केलंय घाण बनवते, पण बनवते ना बऱ्यापैकी, खायला ते इतकं बनवते ना.
आणि मग
ठीक आहे, आपण एक काम करूया, अं, त्याच्या आई वडिलांना बोलूया, विशाललाही बोलूया, आपण दोघं बसूया. काय ते पहिले समोरासमोर करू ना, ताडका फरकी निर्णय घेऊन असं नाही होत बाळा.
नको मला ते, मला तर
नाही नाही आता एक करू आता,
समाजाम अरे
नकोच, ते लोकच नको बाबा.
आता चार लोक बसवायचे नाही काहीच ते आता.
फार इज्जत जाती माझी चार चौघात
अगं समाजामध्ये राहायचं असेल तर समाजाचाही विचार करावा लागतो, आपल्या मर्जीने नाही होत.
माझ.
नाही नाही आता मी डायरेक्ट घटस्फोट घेऊन टाकीतो, डायरेक्ट पोलीस केस.
तुमचं काय डोकं फिरलंय
हा पप्पा
नाही.
काय?
हा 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 एक हा तो नातवायकाचा जाळ तिकडे कर आता.
चांगला एखादा नवरा बघा मला, हा पडू दे तिकडे त्याला.
तुमचं काय डोकं फिरलंय का तिचं दुसरं लग्न करून द्यायला?
करतो मी, बाप आहे मी तिचा. हा मी ठरवेल काय करायचं ते.
पण तिच्या पण काही चुका असणारच ना.
ते महापुरुषा किती असो चुका.
मी काही चुकली नाही, तो चुकलाय.
हा माय पोरडा रड सुटली आल्यावर तुला काय त्याला एवढं तेवढं रस्त्याने हानीत मारीत आणली. हा
हा कुठे तुला लागलं बाळा?
मग आता दाखवत बसेल तुला आल्या आल्या का?
आताशी विचारते मी, आता आता सांगितलं की नाही का मला मारलं मला मारलं.
हम्म
ठीक आहे, आपण पण त्याला मारू, ठीक आहे? आता तर शांत, त्याला
हा ना
हा चालेल.
मारूया, चांगलं बांबू घेऊया, चांगलं जे पाठ थोपटून काढूया आपण, ठीक आहे?
हा हा का बरं का बरं त्याच्यावर आता केस करू आणि कोर्टात दावा टाकून घेऊ.
लगेच
हा लगेच लगेच.
ऐका
हा दोघांच्या संमतीने करून टाकू डिवोर्स.
हा
माझा, ऐका, तुम्ही जास्त पोरीवरती प्रेम करता, एक बाप आहात मी समजू शकते, पण लगेच हा निर्णय घेऊन तिच्या दृष्टीने चांगला नाहीये तो.
तुम्ही मी तिथे जाईल तर मला पूर्ण घरातलं जेवढं सोनं नाणे ना माझ्या अंगावर टाकून दे, मग तो माणूस बरोबर ठेवला मला. त्याला पैसा गोड लागतो, त्याला पोरगी नाही लागत.
नाही रे, आपल्याकडून रुपये नाही भेटणार आता. लाडावला तो पाहुणा.
मला तुमचं म्हणणं काय कोर्टाची पायरी चढायची?
हा हा बाय कोर्टात कोर्टात त्याला कोर्टात खेचू.
आपण कोर्टाची पायरी चढण्यासाठी जरा एकत्र तर बसूया शेवटचं.
काय एकत्र काय बसत एकत्र? चार वेळ झालं त्याचं. तीच गुन्हा तीच काडी. मला परत बसू दे एकत्र.
बाळा तू प- पप्पांचं ऐकू नको, तू तुझा पण विचार कर ना.
हम्म तू हिचं ऐक, हिचं ऐक, या भावानीचं ऐक, भावानीचं.
मला नको तो माणूसच नको, नुसता दारू पण दारू पण लय पितो आणि सिगरेट बिगरेट लय.
आईची भरू का दोन तीन.
काय मुलीसमोर तुम्हाला जराही लाज वाटत नाही मला शिव्या द्यायला?
हा?
पप- मम्मी तू मध्यस्थी नसती केली ना ते चांगलं दुसरं स्थळ होतं ते मुंबईचं, चांगलं तिकडे गेली असती.
काय बोलणार? अगं पण विशाल चांगलाच आहे, चांगला आहे तो मुलगा.
अगं मी चांगलं म्हणतो मा बहिणीला, मा बहिणीच्या पोराला देऊ म्हटलं, ही नाही म्हणत होती, बोट मोठी सुटली मा बहिणीबद्दल.
कसलं चांगलं आहे. हा बहिणीबद्दल त्याला काट आहे, आत्याबद्दल तो इतकं बोलला ना
हा तुझ्या आईची आवदास तुझी आवदास आहे.
पण त्याला
पूर्ण असं हे होते.
हा
लागलंय का अजून काम मला सांगा. जसं तसंच आहे ना तो तुमचा बहिणीचा मुलगा, कुठे काम लागले गव्हर्नमेंट?
हम्म तसं आहे पण पण खानदान पाय कशी आहे?
अहो पण त्याला ग
घरातली प्रॉपर्टी किती आहे? असं ते भिकाड्यासारखं नाही एकाच टायमाला चहा देतात.
हा.
अगं पण त्याला जॉब नव्हता ना, विशालला तरी जॉब होता. एक दीड लाख तर.
हा रताळ कमी तो जॉब आहे तो रताळ कमी तो.
हा रताळ विकूनच कमवतोय.
इकडून तेवढे पैसे जातात तेवढे बरंच आहे त्यांचं, काही कमवत नाही.
अगं एक दीड लाख रुपये कमवतो ना तो महिन्याला पण.
कोण?
कसलं कमवत बोलाय पुरतंय
विशाल.
हा ना,
ते, सांगाय पुरतंय.
हम्म.
बस तुलाच फक्त म्हणायला आहे.
हम्म, तुमच्या मनामध्ये आहे ना रताळे कमवतो तर हा तो रताळे विकूनच पैसा कमवतो, ठीक आहे.
बस हा. चालू द्या.
नुसतं बहिणीचा मुलगा बहिणीचा
जाय बा मी नेम जाणार
हम्म
मुलगा लय गुणाचा तो.
नांदायला.
बहिणीचं नाव काढले तेव्हा ना मी राहणार नाही घरात, तुमची तुम्हीच करायला लग्न म्हणा. वा- हम्म.
हा आत्याचं लय काट आहे, आत्या एवढी करते आपल्यासाठी, नेते ना त्यांना.
मग आत्यानं त्या तिच्या आत्यानं असं तिला घरी पाठवलं असतं काय हाणून मारून?
बरं तुमचं आता काय म्हणणं आहे मला ते सांगा.
मला कंप्लेंट करायची त्याच्यावर पोलीस स्टेशन आणि कोर्टात खेचायचं त्याला.
हा चला.
हा अहो पण समाज काय बोलेल, थुकेल आपल्या अं, तोंडावर.
हा मिटून घ्यायचं त्याचं. काय नाही समाजात लाव काढी तिकडे. समाजात समाज नव्हता बाई, समाज नव्हता बाई, पोर काढायचा आम्हाला. हा
बाई पोर काय
हा बाय बारी पोर आहे. म्हणजे समाज काय म्हणाल, समाज काय म्हणाल, समाजाला काय लागत बोलायला?
काय बोल.
समाज येतो का मार खा, किती मार खाते मी दररोज.
हा पोरीला तरच काय समाजाला काय माहिती? हा
आता असं एवढं ओरडून तर सगळ्या समाजाला तर कळायलाच आहे ना. ते बघ
मग आता भर रस्त्यात
काय नाही आपल्या घरी,
तिकडची दोन लोक बघतायत, इकडचा एक माणूस बघतोय, ती बाई
भर रस्त्यात भर रस्त्यात मला मारत आणलेले.
आपल्या घरी कोण नाही येणार, तू नको ते करू हा.
बघते.
तुला एकच सांगतो, बोललो पुढचं नाही त्यामुळे आता तुला असं मारील ना. हा परत बाई सांगितलं नाही, मोठी त्या मोठ्या जावले आता
तुम्ही सोडा हो. हा आणि तुम्ही दुसरं लग्न जाऊन करा.
ते पाहिजे बाई मी मला काय करायचं.
हा तेच, माझी पण मुंडी दाबा आणि मला पण ठार मारेन. तुम्ही स्वतःला दुसरं लग्न करा, तिचं पण करा.
पप्पा जाऊ दे, हे काय सांगा आता.
बरं मी काय वैशू, बरं करायचे पोलीस कंप्लेंट त्याच्यावर?
हा हा
हा तुला हे घ्यायचं का
हम्म.
हा हरकत घ्यायचं.
फारकत घ्यायची ना? हा, चल
अहो पण थांबा जरा, काही विचार.
तो मी तुला विचारणार नाही. हा मला हा तुला वाटलं तर
मला नकोच आहे तो माणूस बाई, मला दुसरा नवरा करून द्या आता.
नाही बर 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 मग आपण त्याच्या घरी तरी जाऊया.
मला ना त्याला फोन लाव, फोन लाव, बोलून घे फोन. नाही घरी नाही जाणार नाही. त्याला मी म्हटलं थांब चहा पाणी घे, पाहुण्याला म्हटलं, पाहुणा म्हणलं नाही तिकडेच घ्या तुम्ही चहा.
मग तुम्हाला
हा
मग आता जायचं काय?
हा हा धर फोन कर तू, धर कर फोन त्याला.
काय बोलू?
का हो म्हणा तुम्ही थांबले नाही, चहा पाणी घेतला नाही, का आले पुरीला घेऊन आमच्या? हा सासरा ऐकत नाही.
हॅलो.
हॅलो.
हा बाळा विशाल, कुठे आहेस तू?
बाळा.
जावई म्हणावा ऐकत.
हा.
अरे ए आव तसे.
अहो आपली अहो आपली पोरगी आहे त्याच्याकडे.
मग बाळा म्हणते का मग?
बरं, अ, विशाल कुठे आहेस तू?
विशाल नाही.
जावई बापू मान.
बोलायची बोलायची पद्धत.
शाईला हिनं हिनच मार खाला रे. हिला उभ्याच आडो कळा नाजू.
हा. अ, जाई बापू कुठे आहात तुम्ही?
हॅलो.
जाई बापू कुठे आहात तुम्ही?
असं बोलायचं. पहिले बोलायचं शिका आणि नंतर माझ्याशी फोन करायचं शिका.
लय चढेल.
काय झालं, असं का बोलतोयस?
बोलतोच नाही. बोलत्या म्हण बोलत्या, नाही तर मला मला अरे तुरे करावं लागेल.
घे ऐकू घे, तो नातोय काय ना.
अ, बरं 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 बाळा, आता मला सांग. अ,
बाळा नाही.
अरे काय झालं तुला, असं का ओरडतोस?
असं चढेल आवाजातच बोलत असतो तो, त्याला अक्कल नाही राहिली आता.
बाळा म्हणतील, लाज वाटत नाही का तुम्हाला?
काय तुझ्या तोंडून हे शब्द चांगले नाही वाटत विशाल, कळलं ना?
विशालने जावय म्हणा, जावय.
हा जावई बापू.
हा, नाही तर अरे तुरे करील. आणि लाज वाटू द्या, लाज जरा तुमच्या तोंडाला.
हा तुम्ही माझ्याशी हा लाज तुम्ही ठेवा, कळलं ना? मी सासू आहे तुमची, तुम्ही कसं बोलायला पाहिजे माझ्या बरोबर असं बोलता म्हणजे तुम्ही माझ्या मुली
मग तुम्हाला तुम्हाला लाज वाटते का? लाज लाज ठेवली कुठं तुम्ही?
ए मम्मी दे ठेवून,
हा.
हा म्हणजे तुम्ही माझ्या मुलीचा बरोबर मुलीचा बरोबर छळ करता नाही का असं बोलून बोलून?
मला नाही राहायचं त्यासोबत, दे ठेवून.
हे बा, रिकामी घोडे खाऊ नको, फोन ठेवून दे.
काय नालायक मुलगा आहे हा.
काय अक्कल नाही मम्मी, दे सोडून विषय त्याचा,
<laughs> पा
पण याला झालं काय?
बावळट तो.
तुमचं रक्त आहे ना नातवायकाच.
तुम्ही जरा गप्पा बसाव.
बरोबर आहे पप्पा.
अरे तुला अरे तुरे करून राहिला तो. हा.
काहीतरी झालं असणार यांचं नक्की त्यात, नाही तर तो मुलगा खूप चांगला आहे, असं अरे तुला कधी बोलू शकणार नाही.
हा.
नाही मम्मी, तुला गलत फॅमी ती.
म्हणजे तुला तो आला तो या नातवायकाचं खरं आणि आपल्या पोटच्या पुरीचं खरं नाही का? ना ग? हा, नऊ महिने नऊ दिवस ओझ वागवलं आव दशे.
तिला जे
हा, तरी तुला कळ लागणार पुरीची. हा
तिला नातेवाईकांचं पडलंय पप्पा,
मला असं वाटतंय ना तुमचीच पोलीस कंप्लेंट करावी
हा?
तिला समाजाचं नातेवाईकांचं पडलंय बस.
आता.
हम्म.
हे घ्या, तुमचीच पोलीस कंप्लेंट करायला पाहिजेत. रोज येऊन तेच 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 तेच.
कोणाच भाव आली ना. हम्म. का तू आव करू परत कंप्लीट? हिनं महापुरीचा नाश केला म्हणून.
पप्पा चला, कंप्लीट करायचं, चला बरं निघून पटकन चला.
ठीक आहे, चला चला, जायचंय ना, चला.
हा चल.
काय यांचा जीव चाललाय काय माहिती.
वैश चल.
हा चांगला पोरगा आहे, त्याचा हात सोडू का?
बरं गावगाडा पोलीस स्टेशनला जाऊ.
तू माझा तू माझा आई बाळा, त्याला सोडू नको, तू चांगला.
ए वैश, वैश, गावगाडा पोलीस स्टेशनला जाऊ.
मला नको ते तो येडपट आहे, येडपट.
त्याचा फोन आहे का?
नाही नाही.
चला, तुम्ही परत एकदा दोघांनी विचार करा.